हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा कलांजली पैठणी. मार्केटमध्ये सध्याला कलांजलीची फॅशन चालू आहे आणि मी अशा खूप छान अशा कलांजली साडी घेऊन आलेल्या आहे. आणि बघा कशी छान दिसती साडी. आणि याच्यासोबत महत्त्वाचं म्हणजे आरीवर्कचा ब्लाऊज आहे. हे बघा, तर हा ब्लाऊज याला पाठीला सुद्धा डिझाईन आहे. ही बाहीवर येतात हे दोन्ही दोन्ही साईडनी. हे बघा, असं इकडे एक काठ आणि इकडे एक काठ. हे बघा, असे हे बाहीवर दोन काठ येणार. आणि हे बघा, सुंदर असं गळ्याच्या साईडला पण डिझाईन आहे. हे बघा, हे बघा, एकदम छान सुंदर दिसतो ब्लाऊज शिवल्यानंतर. आता कसा शिवायचा याचा मी व्हिडिओ पण टाकणार आहे. या दोन साड्या मी घेऊन आलेल्या आहे. याची किंमत किती आहे आणि कशी क्वालिटी आहे तेच मी आज सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. मी नेहमी व्हिडिओ टाकत असते की साड्या इकडं खूप स्वस्त भेटतात. तर ही ही आहे कलांजली. हे बघा, हे बघा, याचा पदरसुद्धा खूप छान आहे. हे बघा, असा पदर आहे त्याचा, खूप सुंदर असा पदर आहे आणि क्वालिटी पण आहे बघा, एकदम छान आहे. जवळून बघा, एकदम छान क्वालिटी आहे. आणि त्याच्यानंतर ही सुद्धा छान पैठणी आहे. हे बघा, आणि ही पैठणी खूप सुंदर आणि ह्या कलांजलीपेक्षा हिची क्वालिटी छान आहे. पण ह्याच्यामध्ये आरीवर्कचा ब्लाऊज नाही, प्लेन ब्लाऊज आलेला आहे. पण खूप सुंदर अशी साडी आहे ही आणि मला पण कमी किमतीतच भेटलेली. बघा, पदरसुद्धा याचा खूप छान आहे. बघा, हे बघा, असं खूप म्हणजे इतकी छान दिसती साडी घातल्यानंतर. तर ह्या दोन साड्यांची किंमत मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या साडीची किंमत हे बघा, 2500 रुपयाला घेतलेली आहे ही साडी, एकदम सुंदर अशी. आणि ही कलांजली तुम्ही कितीला घेतली ते पण सांगा. पण मी ही साडी फक्त आणि फक्त 2000 रुपयाला घेतलेली आहे. हे बघा, फक्त आणि फक्त 2000 रुपये. तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा की मला ह्या साड्या परवडल्या की नाही. आणि तुम्ही जर का एखाद्या ताईने जर घेतली असेल ना अशी साडी, तर त्यांनी पण मला नक्कीच कमेंट करा आणि सांगा तुम्हाला साडी कशी वाटली. तर नक्कीच मला कमेंट करून सांगा की साडी मला स्वस्त मिळाली की महाग मिळाली आणि तुम्ही कितीला घेतली हे पण सांगा. व्हिडिओ आवडला असेल आणि साड्या आवडल्या असेल तर नक्कीच सबस्क्राईब, लाईक करा. बाय.